आर्बिट्रेशन इकडे झालंच पाहिजे, आर्बिट्रेशन इकडे झालंच पाहिजे.
तर सरसकट आम्ही कुठे जाऊ? तर त्याच्यावर त्यांनी दुर्लक्ष केलं. त्यामुळे आज आमची अशी परिस्थिती झाली का जुनी बेटाला 22 लाख गुंठेला आम्हाला फक्त 1,90,000. आम्हाला आत्महत्या करायची पाळी आली आमची, आम्हाला आत्महत्या करायची पाळी आली आमची, आत्महत्या करायची पाळी आली आमची.
तर 2 लाख, 2-3 लाख देतील, त्याच्यावर कुटुंब चालतील वर्षानुवर्ष.
आमच्या जाग्यामध्ये जात असताना पहिला ग्रामसभेचा ठराव घ्या.
जे सरकारने आज जे चालवलेलं आहे, मागे आदिवासी लोकांना पण फसवून त्यांच्या जमिनी घेतलेल्या आहेत, आता आपल्या आगरी समाजाला पण त्याच पद्धतीने करायला लागलं आहे.
10 Maharashtra News चॅनल मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे पालघर जिल्ह्यातील विराथन गावामध्ये. पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला आता अनेक प्रोजेक्ट आलेले दिसून येत आहेत आणि यासाठी कुठेतरी भरडला जातोय तो पालघर जिल्ह्यातील शेतकरी. आता जमिनी एक्वायर होणार, ॲक्वेशन होणार, परंतु शेतकऱ्याच्या वाट्याला नेमकं काय मिळतंय, या सगळ्या गोष्टींचा फायदा शेतकऱ्याला होतोय का? सध्याच्या प्रकरणात आपण पाहिलं तर पालघर जिल्ह्यातील शेतकरी हा भरडला जातोय. कारण काय, तर हा शेतकरी संघटित होत नाही आणि त्याला संघटित करण्यासाठी आता आगरी सेनेने कंबर कसलेली आहे. आज आगरी सेनेची या ठिकाणी एक बैठक पार पडलेली आहे. या ठिकाणी काही शेतकरी आहेत, जाणून घेऊया नेमक्या शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहेत ते. काका, नाव सांगा तुमचं. शेतकरी आहेत ना तुम्ही? नाव सांगा तुमचं.
माधवराव सुक्रिया पाटील.
तुमची जमीन कुठे आहे?
टेंबीखोडा गावात.
तर काय विषय काय आहे नेमका?
विषय असा आहे का 2018 सालला एक नमुना नंबर 4ची नोटीस पाठवली. त्यात त्याने सांगितलं तुमच्या हरकती काय आणि सूचना काय ते आम्हाला सांगा. त्यानंतर त्याने प्रांत ऑफिसला आम्हाला बोलावलं. प्रांत ऑफिसला बोलावल्यानंतर त्याने सांगितलं आम्हाला, आम्ही आमच्या व्यथा सांगितल्या, तर ते म्हणतात तुम्हाला आम्ही 5 पट भाव देऊ. 5 पट म्हणजे नेमका काय, तर 20,000 रुपये गुंठा आणि त्याच्या 5 पट एवढाच भाव. जेव्हा आम्ही दवा उठवला तेव्हा 40,000 रुपये केले, मग तो भाव त्याने लावला. आम्ही सांगितलं आमच्या शेजारचा जो हे जुई पेठ आहे त्याला तुम्ही 22 लाख रुपये देता ना, आम्हाला फक्त 1.5-2 लाख. हे कोणत्या कायद्यात बसते तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही आमच्या तुम्हाला जमिनी देत नाही. त्यानंतर त्याने पुढं आम्ही एक नोटीस दिली त्यांना, निवेदन तारखेनुसार, काय बघा तुम्ही ह्या पालघर तालुका बुलेट झोन जाहीर करा, तुम्ही ग्रामीण का शहरी सरसकट भाव देणार त्या लोकांना कळू द्या, तर नंतर आमच्या जमिनी खरेदी करा तुम्ही. त्यानंतर त्याने असं काय तोरस करून त्याने ताबडतोब आमच्या तिथून जमिनीचे भाव म्हणजे आम्हाला बोलवायचं बंदच करून टाकलं. जेव्हा आम्ही जो विरोध केला ना तेव्हा आम्हाला बोलवणं बंद केलं. त्याने बदली करून घेतली, कशी केली ते आम्हाला कळलंच नाही. हा, मग ते बदली करून गेले. त्याच्यानंतर हे आले कोण, सुनील माली. सुनील मालीकडे जेव्हा आमच्या गावात आले, मी त्यांना सांगितलं साहेब सुनील माने आम्हाला म्हणाले का तुमच्या गावात काय सुशिक्षित आहेत का नाही मिळत? मी सांगितलं मी आहे ना, काय म्हणणं आहे ते आम्हाला सांगा. तर मी ते म्हणतात का तुमच्या गावात शिकले ना, तर मी सांगितलं का आम्ही ज्या अर्थी तुम्हाला निवेदन दिले, लेखी निवेदन, असं तोंडी नाही तर लेखी त्याच्या सरळ लिहिले का कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये म्हणून तुम्ही बुलेट ट्रेन झोन जाहीर करा पालघर तालुक्यात. मग तो ग्रामीण शहरी का सरसकट? ग्रामीणचा असला तर शहराकडे ग्रामीण जाणार नाही, तर सरसकट आम्ही कुठेही जाऊ. पण त्याच्यावर त्यांनी दुर्लक्ष केलं. त्यामुळे आज आमची अशी परिस्थिती झाली आहे का जुली बेटाला 22 लाख गुंठे ना आम्हाला फक्त 1,90,000, आम्हाला आत्महत्या करायची पाळी आली आमची.
आज जर शेतकरी असं म्हणायला लागला तर या देशाचं काय होणार? एकीकडे सरकार असं म्हणतं की शेतकरी जगला पाहिजे आणि दुसरीकडे हेच सरकार या शेतकऱ्याची पिळवणूक करतोय. सध्या हे प्रकरण आगरी सेनेकडे आलेलं आहे. आगरी सेनेने या विरोधात आढावा बैठक घेतलेली आहे. माझ्यासोबत आगरी सेनेचे वरिष्ठ पदाधिकारी चंदूलाल घरत आहेत, ज्यांनी बराच काळ आगरी सेनेत संघर्ष केला, तमाम शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. आज या वयात देखील त्यांना झटावं लागते. सर, काय सांगाल, ज्या प्रकारे ज्या पद्धतीने सरकार कोणतेही असो यायच्या अगोदर हे सरकार शेतकऱ्यांच्या हितासंबंधी बोलतो आणि नंतर शेतकऱ्याच्या विरोधी काम करतो.
काय आहे, Agri Sena प्रमुख श्री राजाराम साळवी यांच्या माध्यमातून आगरी सेनेची स्थापना झाली. जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे Agri Sena ही झपाट्याने जाणार आहे. त्या कामी आमचे उपाध्यक्ष कैलास पाटील, आमचे दामोदर पाटील आणि आगरी सेनेचा प्रत्येक कार्यकर्ता हे त्या जिथे अन्याय होते त्या अन्यायाच्या पाठीशी जाऊन उभे राहतात. आता इथे जे सरकारने जमिनी एक्वायर करायला लावलेल्या आहेत, कवडी मोलाने एक्वायर करायला लावलेल्या आहेत, बापदादांनी जमिनी राखून ठेवल्या आणि त्या जमिनीवर सरकारने असा घाला घालायचा आणि लुटायचे, हे लुटणे काम चालू आहे. सरकारला शोभत नाही. सरकारने खरं तर त्यांच्या किती पिढ्या त्या शेतीवर बसल्यात तेवढं त्यांना काहीतरी करता येईल तेवढं केलं पाहिजे, तर ते कुटुंब राहणार आहे ना. त्याचं कुटुंब कशावर चालणार आहे? आत्ता फार तर 2 लाख 2-3 लाख देतील, त्याच्यावर कुटुंब चालतील वर्षानुवर्ष, कसं जगायचं त्यांनी? हा प्रश्न कधीच सोडवत नाहीत. आणि जर असं असेल तर भले अधिकारी कोणी असोत, आम्ही एकदा आगरी सेनेने हात टाकला तर तो अधिकारी तरी राहील तिथे किंवा आमचे पैसे तरी वाढतील, कारण त्यांच्या पिढ्यानपिढ्या त्याच्यावर जगल्या आणि पुढे भविष्यही त्यांचं जगलं पाहिजे. या दृष्टीने आम्ही काम करणार आहोत आणि म्हणून हा प्रश्न आम्ही हाती घेतलेला आहे.
खरं आहे, कुठेतरी शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याची पिढी जगली पाहिजे. जमीन विकल्याच्या नंतर त्याची येणारी पुढची पिढी नेमकं काय करणार? माझ्यासोबत आदिवासी संघटनेचे पण काही पदाधिकारी आहेत.
हा सर, तुम्ही पण पालघर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात संघर्ष करताय. ज्याप्रमाणे सरकार यायच्या अगोदर मग ती सत्ता कोणाची असो, शेतकऱ्याच्या हितासंबंधी बोलतात, परंतु नंतर काहीसा वेगळाच होतो. एकीकडे 22 लाखाचा भाव आणि दुसरीकडे 1,90,000चा भाव, हा दुजाभाव का केला जातो, कशासाठी?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा घोषित आहे आणि आदिवासी असताना जवळजवळ ह्या ठिकाणी जे बुलेट ट्रेन असो, बडोदरा एक्सप्रेस असो, हे शेतकऱ्यांचे हिताचे नाही किंवा इथूनचे जे ग्रामस्थ जे काय असतील हे आमच्या हिताचे नाही आहेत. हे प्रोजेक्ट हे मोठ्या धनडांगल्याचे प्रोजेक्ट आहेत, यांच्याशी आमचा काही संबंध नाही. परंतु आमची या आगरी सेनेची किंवा भूमिसेना आदिवासी एकता परिषदच्या माध्यमातून जेव्हा कालुराम काका धोदडे यांनी जवळजवळ बुलेट ट्रेन बडोदरा एक्सप्रेस जवळजवळ 8 वर्ष थांबून ठेवला. शासनाला एवढंच काका म्हणायचे किंवा आमच्या जाग्यामध्ये जात असताना पहिला ग्रामसभेचा ठराव घ्या आणि ठरावानुसार लोकांनी जर सांगितलं तर मग इथून तुम्ही प्रोजेक्ट घेऊन जा. जिथपर्यंत लोकांना समाधान करत नाही तिथपर्यंत तुम्ही हा प्रोजेक्ट पुढे घेऊन जाऊ शकत नाही. तर असे ह्या दृष्टिकोनातून जेव्हा कोरोना काल आला आणि कोरोना कालाच्या माध्यमातून मग तो प्रशासकीय बसला आणि प्रशासकीय बसल्यानंतर ग्रामसभा होत नव्हत्या, सरपंच ह्या बॉड्या पूर्ण डिझॉल्व्ह झाल्या आणि त्याच्यानंतर प्रशासकीय बसल्यानंतर प्रशासकीय आणि प्रशासकीय यांच्या संगमताने ते दाखले दिले आणि ते चुकीचे दाखले दिले, याच्यावरही आम्ही आवाज उठवला.
डिझॉल्व्ह झाले.
आणि आजही याच्यामध्ये हे ज्या शेतकऱ्यांना जवळजवळ शासन दबावशाहीने म्हणजे हुकुमशाहीने हे करून ज्यांच्या शेतामध्ये बुलेट ट्रेन बडोदरा एक्सप्रेस त्यांच्या कवडीच्या भावाने तुम्ही देत असतील ते हे अजिबात आम्ही सहन करू घेणार नाही. आम्ही भूमिसेना आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून आम्ही आगरी सेनेला आम्ही ज्या शेतकऱ्यांना आम्ही सपोर्ट देत आहे आणि जर चुकीचं काम जर केलं त्यांना मोबदला योग्य मिळाला नाही तर त्यांच्या जोडीला आम्ही रस्त्यावर उतरण्यासाठी तयार आहोत.
येणाऱ्या काळात या विरोधामध्ये एक मोठा आणि उग्र आंदोलन देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्यासोबत यावेळेला दामोदर पाटील देखील आहेत. पाटील साहेब, तुम्ही देखील आगरी सेनेत दीर्घकाळ काम केलं. पूर्वीच्या नेत्यांमध्ये आणि आताच्या नेत्यांमध्ये काय फरक आहे? कुठेतरी पूर्वीचे नेते शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहायचे, आता तर ते पण दिसत नाही. काळ बदलला, वेळ बदलली, इंटरनेटचा जमाना आला, परंतु शेतकरी तिथेच राहिला.
मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांना होतो हा काळूराम काका आणि आम्ही पूर्वीपासून लढाई केली आणि काळूराम काकाचं हे होतं, ब्रीद वाक्य होतं, हमारा गाव हमारा राज. आणि त्या पद्धतीने त्यांनी संघटना वाढवली आणि सतत तिथे गेल्यानंतर पहिला स्लोगन असायचा, हमारा गाव हमारा राज. त्या दृष्टीने लढाई केली, पण कमी पडले बिचारे ते आता एक्सपायर म्हणजे हे आता नाही आहेत ते आपल्या, परंतु आमचा सगळ्या शेतकऱ्यांना नीती नियमाप्रमाणे सगळ्यांना समान हक्क मिळावा, समान त्यांना पैसे मिळावे, त्यांना योग्य जगण्याकरता हे मिळावं. प्रोजेक्ट होतं, त्यांचे कल्याण होत होतं. आमच्या लोकांचं काय केलं, हा अडचण आहे, ती दूर व्हायला पाहिजे. ही त्याकरता आमची संघटना सगळे एकत्र करणार आहे. कुणबी सेना सुद्धा मला मध्ये 15 ऑगस्टला भेटले होते आपले पाटील, त्यांनी पण विश्वनाथ पाटील, त्यांनी पण मला सांगितलं आता आपल्याला लढाईची वेळ आलेली आहे, आपण लढाई करू. तर ते कुणबी सेनेचे सुद्धा विश्वनाथ पाटील आमच्या बरोबर आहेत.
चालवलेला आहे. मागे आदिवासी लोकांना पण फसवून त्यांच्या जमिनी घेतलेल्या आहेत. आता आपल्या आगरी समाजाला पण त्याच पद्धतीने करायला लावलं आहे. आमच्या समुद्रावरती पण JSWची कंपनी आहे, जिंदाल कंपनी, त्याने पण आमच्या समुद्रावरती घावा घालायला लावला आहे. हे फार म्हणजे अति त्या लोकांनी करायला लावलेला आहे आणि त्याच्यावर काहीतरी आपण एकत्र येऊन
पण याच्यासाठी सर्व शेतकऱ्यांना, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र व्हावं लागेल.
ते
कारण नेते मंडळी काय करतात, जातीमध्ये दुजाभाव करतात, तू आदिवासी, तू कोळी, तू आगरी, तू आमका आणि तू डिमका, याच्यामुळे विभाजन होतं आणि संघटित शेतकरी होत नाहीत. पूर्वी जसं काळूराम काकांनी काम केलं होतं, त्या सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित केलं होतं. जर ते एकत्र आले आणि ती संख्या दिसली, तर संख्याबळ जर दिसली, जसा मराठ्यांचा एक मोठा मोर्चा मुंबईकडे वळला आणि त्यांना जे पाहिजे होतं ते मिळालं, मग शेतकऱ्यांना का नाही मिळू शकत?
शेतकऱ्यांना याकरता मिळत नाही का आपण एकत्र नाही मिळत म्हणून. आता आमच्या कैलास काका पाटील यांच्यासोबत आम्ही आहोत. ते आम्हाला, आमच्या कोळी लोकांना, आमच्या आदिवासींना एकत्र करून आम्ही ही पुढची भूमिका घेतोय.
खरं आहे, ज्या कोळी लोकांनी सागर सांभाळला, ज्या आगऱ्यांनी आगर सांभाळला, ज्या आदिवासींनी डोंगर सांभाळला, आज ते सगळे संकटित आहेत. काका, तुमचं या सगळ्यांवरती काय मत आहे? आता एकत्र येऊन लढण्याची वेळ आलेली आहे. पालघर जिल्ह्याला सगळ्यांना एकत्र यावं लागणार.
माननीय आमचे कार्याध्यक्ष चंदूलालजी घरत साहेब, सिनियर लीडर आमचे DP Patil यांच्या मार्गदर्शनाखाली सगळेच पंचक्रोशीतले शेतकरी आम्ही इकडे बसलेलो होतो. ज्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत त्या शेतकऱ्यांनी सांगितल्या. फार वाईट वाटतं की मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या गावामध्ये 3 रुपये फुटाचा रेट दिला आहे आणि त्याचा मूल्यांकन त्यांनी 5 देऊन 15 रुपये फूट केलेलं आहे. ही वाईट परिस्थिती आहे. आज जुली आयलंडमध्ये आम्ही 22 लाख रुपयाचा रेट दिला. आमचं एवढंच म्हणणं आहे शासनाला, कशा प्रकारे लढायचं आहे, त्यांना शेतकऱ्यांना प्रॉपरली कसं गाईड करून आर्बिट्रेशनमध्ये कसं जाऊन लढता येईल त्याच्यासाठी संघटनेच्या मार्फतून त्यांना हायकोर्टापर्यंत वकील देणं आणि त्यांना त्यांचा योग्य न्याय आणि त्यांना त्यांचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे. याच्यासाठी माननीय आमचे कार्याध्यक्ष चंदुलालजी घरत आणि DP पाटलांच्या माध्यमातून आम्ही चांगल्या प्रकारे काम करून त्यांना ते हे 33 शेतकरी इकडचे आहेत, पण माझं आज काळूराम काका आपल्यात नाही आहेत, पण त्यांनी ज्या प्रकारे संघटना बांधलेली आहे त्यांची संघटना असेल, मग आपली आणि कोळी महासंघाचे पण सगळी लोक आहेत, आज कोळी महासंघाचे अध्यक्ष आहेत, सगळ्यांनी कुणबी सेना आहे, सगळ्यांनी एकत्र येऊन समाजातील वंचित लोकांना, समाजातील शेतकऱ्यांना, समाजातील कामगारांना न्याय कसा देता येईल, कारण येणारी परिस्थिती वाईट आहे, प्रचंड मोठमोठ्या कंपन्या येतात देतात आणि इकडे दोषदोडीला लागतो आहे तो माझा शेतकरी, माझा कामगार, माझा ज्यांनी ज्यांनी समुद्र सांभाळले असे माझे कोळी लोक, ज्यांनी डोंगर सांभाळले ते माझे आदिवासी आणि आगर सांभाळणारे माझ्या आगरी समाजाचे लोकच त्याच्यात वंचित होत आहेत आणि त्यांनाच सगळ्यात मोठा, कारण आयुष्यभर कसं झालं, पूर्ण कोस्टल होतं, 7 ते 10 हजार एकरमध्ये आमचं इकडे आम्ही फिशरी करत होतो, नंतर दुसऱ्याला एका घाटावाल्याला दिलं फिशरी, तो पण विषय. तर चांगल्या प्रकारे सगळ्या समाजातील लोकांना एकत्र करून समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, समाजाच्या तळागाळातील लोकांमधील कामगार असेल, शेतकरी असेल, त्यांना त्यांचं पुढचं भविष्य सुखसमाधानी आणि समृद्धीने आणण्यासाठी जे पण काय करायचं असेल ते सगळ्यांनी एकत्र येऊन समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी काम करू असं माननीय राजाराम साळवी साहेबांनी जे आम्हाला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही गावोगाव फिरून करतो आणि आपल्या समाजाला चांगला न्याय मिळेल असं वाटतं आहे. आणि जर प्रशासनावर आपण सगळ्यांना मिळून अंकुश ठेवला तर ते शक्य होईल. त्यामुळे मी सगळ्यांनाच सांगतो की संघटित व्हा, संघर्ष करा, तर तुम्ही टिकाल. Thank you.
आपण जर पाहिलं तर Agri Sena आता शेतकऱ्यांच्या भल्यासाठी रस्त्यावरती उतरलेली आपल्याला दिसून येते. आता या सगळ्या संघटना एकत्रित येऊन पुढे काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Palghar.